केदार आणि सीमा घरी आले तेव्हा केदारने रागातच स्वतःचा कोट काढून सोफ्यावर भिरकावून दिला. त्याचे असे वागणे पाहून सीमा थोडी घाबरलीच होती. तेवढ्यातच केदार मोठ्याने म्हणाला, काय ग, एवढीही अक्कल नाही का तुला? पार्टीत जाताना कोणते कपडे घालावेत? गावंढळ कुठली? अहो, मला खरंच माहित नव्हते की सर्वजणी पार्टीत वन पीस घालून येणार आहेत, म्हणून मी साडीच नेसली. सीमाने अगदी हळू आवाजात आपले म्हणणे केदार समोर व्यक्त केले. अगं मग माहिती ठेवायची ना, फक्त शहरातला नवरा पाहिजे ह्यांना, पण स्वतः मात्र कुठलाही क्लास मेंटेन करायचा नाही. मी कंटाळलो आहे तुझ्या या सततच्या बावळटपणाला. मला तुला कुठेही बाहेर फिरायला घेऊन जायची सुद्धा खूप लाज वाटते. पण नशिबाने अशी गाठ बांधून ठेवली आहे की ती नीट बांधून ठेवताही येत नाही आणि सोडून सुद्धा टाकता येत नाही. केदार हताशपणे सोफ्यावर बसून मोबाईल पाहत म्हणाला. त्याचे असे बोलणे ऐकून सीमाला खूप वाईट वाटले. आपण आपल्या नवऱ्याला ओझं वाटतो आहोत याची सीमाला पुन्हा एकदा जाणीव झाली. इतक्यात सोशल मीडियावर एका मित्राचा त्याच्या मॉडर्न बायकोसोबत फोटो पाहून पुन्हा एकदा केदार स्वतःच्या नशिबाला दोष देत होता. सीमा आणि केदार एका पार्टीत गेले होते. तिथे जाताना सीमाने छान पैठणी साडी नेसली होती आणि पदर हातावर मोकळा सोडला होता. केस अर्धे बांधून पाठीवर मोकळे सोडले होते. हातात ब्रेसलेट आणि गळ्यात छोटासा नेकलेस. मुळातच नाकी डोळी सुंदर असणारी सीमा तयार झाल्यावर आणखीनच सुंदर दिसत होती. तिला पाहून केदार आधी मनातल्या मनात खुश झाला, पण पार्टीत गेल्यावर जेव्हा त्याने सर्व मित्रांच्या बायकांना वन पीस मध्ये पाहिल्या तेव्हा मात्र त्याला सीमाच्या अवताराची लाज वाटायला लागली. स्पेशली जेव्हा त्याने त्याच्यासोबत एकाच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मेघनाला पाहिली तेव्हा त्याने लगेचच मनातल्या मनात दोघींची तुलना सुरू केली. तेव्हा त्या पार्टीमध्ये केदारला सर्वात वेगळी आणि विचित्र फक्त सीमाच वाटत होती, म्हणून पार्टीत तो सीमापासून जरा दूर दूर राहत होता आणि या सर्व गोष्टीचा राग त्याने घरी आल्यावर सीमावर काढला. केदार एका लहानशा गावात राहणारा मुलगा होता, पण चांगला शिकला आणि चांगली नोकरी मिळाली म्हणून नोकरीनिमित्त तो मोठ्या शहरात आला आणि त्याचे राहणीमान बदलले. त्याचे मोठमोठ्या लोकांसोबत उठणे बसणे सुरू झाले आणि प्रत्येक व्यक्तीला तो राहणीमानावरून जज करू लागला. अशातच त्याच्याच ऑफिसमध्ये काम करणारी मेघना त्याला आवडायला लागली. मॉडर्न राहणारी, सहजरित्या इंग्रजी बोलणारी मेघना पाहता क्षणी केदारला आवडली होती. तो मनातल्या मनात तिच्यावर प्रेम करायला लागला होता, पण तिच्याशी बोलण्याची त्याला हिंमत होत नव्हती. शेवटी एके दिवशी हिंमत करून त्याने तिला प्रपोज केलाच, पण आपण आधीपासूनच रिलेशनशिपमध्ये असल्याचं सांगून मेघनाने त्याचे प्रेम नाकारले. तेव्हा त्या क्षणी केदारने ठरवले की आपण हिच्यापेक्षा जास्त मॉडर्न आणि सुंदर असलेल्या मुलीशी लग्न करून हिला दाखवून द्यायचे, जेणेकरून तिचा जळफळाट होईल. त्यामुळे केदारच्या मनात असणारी प्रेमाची जागा आता मत्सराने घेतली होती.
त्याच्या लग्नाच्या वेळी त्याने त्याच्या आईबाबांना सांगितले की त्याच्यासाठी मुलगी बघताना मॉडर्न मुलगी बघा. पण त्याच्या आईबाबांना भीती होती की मॉडर्न मुलगी म्हातारपणी आपला सांभाळ करेल की नाही. शिवाय अशी मॉडर्न मुलगी जर आपली सून झाली तर पूर्वापार चालत आलेल्या रीती परंपरा ती पुढे चालू ठेवणार नाही. म्हणून त्यांनी केदारची त्यांच्या परीने समजूत काढली आणि स्वतःच्या मनाला पटेल अशी मुलगी सून म्हणून घरी आणण्याच्या उद्देशाने मुलीचा शोध सुरू केला. अशातच त्यांना सीमा पसंत पडली. सीमा एकत्र कुटुंबात वाढलेली मुलगी होती. तिच्या घरी तिचे आई बाबा, काका काकू, आजी आजोबा आणि खूप सारी भावंड अशा वातावरणात वाढलेली सीमा, तिचे आर्ट्समध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण झाले होते. दिसायला सुंदर, नाकीडोळी रेखीव, साधी राहणी आणि उत्तम विचार असलेली सीमा केदारच्या आईबाबांना खूप आवडली. शिवाय घर सुद्धा तोलामोलाचे होते. सीमाच्या बाबांची मुलीच्या लग्नात भरपूर काही द्यायची तयारी सुद्धा होती. म्हणूनच केदारच्या आईबाबांनी केदारला खूप समजावून सांगितले की लग्न झाल्यावर तू तिला तुला हवं तसं राहायला सांग. शेवटी केदारने नाईलाजाने लग्नाला होकार दिला. सीमा केदारची बायको बनून घरी आली. सुरुवातीला मोठ्या शहरात येताना सीमाला खूप आनंद झाला होता. पण शहरातील मोठमोठे रस्ते, ट्रॅफिक आणि भल्या मोठ्या इमारती पाहून ती थोडी घाबरली होती. अशातच केदारचे नेहमी एकच रडगाणे सुरू असायचे, तू मॉडर्न राहायला शिक. म्हणून आजवर पंजाबी ड्रेस आणि साधी वेणी यावरून सीमासाठी अचानक मॉडर्न बनणे जरा कठीणच होते. नवीन लग्न झालेलं असताना सुद्धा अगोदर सीमाच्या मनाचा विचार न करता केदारने स्वतःचे विचार तिच्यावर लादायला सुरुवात केली. सीमाला सुद्धा केदार जे म्हणतोय ते करायची मनापासून खूप इच्छा होती, पण तिला या सगळ्यासाठी वेळ लागणार होता आणि केदारला सगळ्याच गोष्टीची खूप घाई होती. त्याला वाटायचं सीमाने सगळ्याच गोष्टी अगदी लगेचच अंगीकाराव्यात आणि यावरून केदार सीमाशी वाद घालायला लागला होता. हळूहळू सीमाचा आत्मविश्वास कमी व्हायला लागला. त्यामुळे केदार आणि सीमामध्ये संवाद कमी आणि वाद जास्त व्हायला लागले. सीमा तिच्या परीने खूप प्रयत्न करायची, पण ते दोघे कुठे बाहेर गेले तर केदार लगेचच सीमाची तुलना इतर बायकांशी करायचा आणि त्याला सीमा कुठे ना कुठे कमी वाटायची. आजही तसेच झाले होते. सुरुवातीला जेव्हा केदारने तिला तयार झालेली पाहिली तेव्हा त्याला ती खूप आवडली होती, पण पार्टीत गेल्यावर जेव्हा इतर बायकांना पाहिले तेव्हा त्यांच्या तुलनेत त्याला सीमा जरा जास्तच गावंढळ वाटू लागली आणि म्हणूनच तो आज सीमाशी काहीही बोलत नव्हता. केदारने बेडरूम मधून चादर आणि उशी आणली आणि तो हॉलमध्ये सोफ्यावर झोपला. सीमा मात्र रात्रभर रडत होती. आधी मोठ्या कुटुंबात वाढली असल्या कारणाने तिला कधीच एवढा एकटेपणा जाणवला नव्हता, म्हणून केदारने तिच्याशी धरलेला अबोला तिला सहन होत नव्हता. त्यातच आपण केदारच्या लायकीचे नाही ही अपराधीपणाची भावना सुद्धा सीमाला आतून खात होती.
सकाळी सुद्धा केदार तिच्याशी फक्त कामापुरते बोलून टिफिन घेऊन ऑफिसला निघून गेला. दिवसभर सीमा उदास होती. इतक्या दुपारी त्यांच्या घराची बेल वाजली. सीमाने दार उघडून पाहिले तर समोर तिचे बाबा आले होते. तिला सरप्राईज द्यायचे म्हणून सीमाचे बाबा तिची भेट घेण्यासाठी मुद्दाम तिला न सांगता आले होते. त्यांना पाहून सीमाला खूप आनंद झाला. बाप लेकींची बऱ्याच दिवसानंतर भेट झाली होती. पण सीमाच्या बाबांना घरी जायची घाई होती, म्हणून त्यांनी केदारचा फोनवरच निरोप घेतला आणि ते जायला निघणार इतक्यातच सीमाने सुद्धा त्यांच्याजवळ काही दिवसांसाठी माहेरी येण्याची इच्छा बोलावून दाखवली आणि तिच्या बाबांनी सुद्धा अगदी आनंदाने होकार दिला. मग सीमाने फोन करून केदारकडेही माहेरी जाण्याबद्दल परवानगी मागितली. तेव्हा केदारने अगदी कोरडेपणात हो म्हटले. तेव्हा आपण असलो काय किंवा नसलो काय, केदारला काय फरक पडणार नाही याची जाणीव सीमाला झाली होती. शेवटी ती तिच्या बाबांबरोबर माहेरी निघून गेली. केदार संध्याकाळी घरी आला तेव्हा त्याला घर खूप सुने सुने वाटत होते. घरी आल्यावर सीमा त्याला त्याच्या आवडीचा गरमागरम चहा करून द्यायची आणि दिवसभरात काय काय घडलं याची विचारपूस करायची. त्यावेळी मात्र केदार चिडून तुला काय त्याचं असं म्हणायचा. तरीही त्याच्यावर रागवायचे सोडून ती दुसऱ्या दिवशी प्रेमाने पुन्हा तीच चौकशी करायची. आज मात्र त्याला खूप वाटत होते की तिने त्याचा दिवस कसा गेला याची चौकशी करावी. पण नंतर लगेचच आपण काय विचार करत आहोत हे कळल्याने त्याने तो विचार झटकला आणि मोबाईल काढून मोबाईल बघत सोफ्यावर बसला. अशातच रात्र झाली आणि त्याला भुकेची जाणीव झाली. तेव्हा त्याने मोबाईलवरून जेवण ऑर्डर केले. थोड्या वेळाने जेवणाचे पार्सल आले आणि तो जेवायला बसला. पहिलाच घास खाल्ल्यावर त्याला सीमाच्या हातच्या जेवणाची आठवण आली. सीमा अप्रतिम जेवण बनवायची, पण केदारने कधीच तिच्या स्वयंपाकाची स्तुती केली नव्हती. आज मात्र प्रकर्षाने त्याला सीमाची आठवण येत होती. घरात एकाकीपणा वाटत होता. केदार झोपायला जाणार तितकात त्याला सीमाचा कपाट थोडा उघडा दिसला. आज बॅग भरताना बहुतेक चुकून तिच्याकडून उघडा राहिला असेल. त्याने आज पहिल्यांदा तिचे कपाट उघडून पाहिले होते. कपाटात सगळं काही अगदी व्यवस्थित टापनटीप आवरून ठेवलेलं होतं. त्याचं कपाट तो नेहमीच अस्ताव्यस्त ठेवायचा. इतकं सर्व नीटनेटकं सगळं ठेवलेलं पाहून त्याला तिचं नवल आणि कौतुक सुद्धा वाटलं. तेव्हा केदारला आठवले की एकदा सीमाने कपाट आवरून ठेवलेले असताना आपण तिला उगीचच ओरडलो होतो की माझ्या वस्तूंना हात लावू नको म्हणून बजावलं होतं. आज पहिल्यांदा केदारला त्याच्या वागण्याचं वाईट वाटत होतं. सीमाच्या प्रत्येक कामात असाच टापटीपणा होता. घरात आल्यापासून घराला तिने अगदी सुंदर आणि नीट नेटकं ठेवलं होतं. घराला तिचा हात लागल्यावर जणू जादूच झाली होती. घरातील उशांचे कवर्स आणि इतर अनेक वस्तू तिने तिच्या कला कुशलतेनुसार अगदी सुंदर बनवून ठेवल्या होत्या.
पण केदारचं कधीच त्या गोष्टींकडे लक्षच गेलं नाही. त्याने तिची मेहनत कधीच पाहिलीच नाही. फक्त पाहिले तिचे साधे असणे. त्याला फक्त एवढंच वाटत होतं की ती फक्त मॉडर्न दिसायला हवी. म्हणून त्याने या गोष्टीचा कधी विचारच केला नाही की त्या व्यतिरिक्त अनेक असे गुण सीमाजवळ आहेत. शिवाय सीमा त्याच्यावर मनापासून प्रेम करायची. पण त्याला मात्र फक्त एवढंच वाटायचं की सीमा मॉडर्न दिसायला हवी आणि हिला बघून मेघाचा जळफळाट व्हावा. त्याने त्या व्यतिरिक्त तिला बायको म्हणून, आपली जोडीदार म्हणून कधीच पाहिलं नव्हतं. मेघनावर असलेल्या मस्तरापोटी त्याने सीमाचा चांगुलपणा कधी बघितलाच नव्हता. आज पहिल्यांदा सीमा त्याच्यापासून दूर गेली होती. तेव्हा केदारला तिचा एक एक गुण लक्षात येत होता आणि कुठेतरी आपल्या वागण्याचं वाईट वाटत होतं. तो असा विचार करत असताना त्याच्या हाती सीमाची डायरी लागली. डायरी पाहावी म्हणून त्याने डायरीचं पहिलं पान पलटलं. त्यावर तिचे अगदी मोत्यासारखे सुंदर हस्ताक्षर पाहून तो हरवून गेला. त्याला आधी नेहमी वाटायचं की त्याचं हस्ताक्षर सुद्धा असंच सुंदर असावं, पण त्याचं हस्ताक्षर इतकं सुंदर कधीच होऊ शकलं नाही. ते सुंदर मोत्यासारखे हस्ताक्षर पाहून त्याला तिची डायरी वाचायचा मोह आवरला नाही. पहिल्याच पानावर सुंदर अशी चारोळी लिहिलेली होती. दडवू कुठवर मी डोळ्यातल्या आसवांना, तू ओळखून घे या मनीच्या भावनांना, तुझेच गीत गावे तुझेच नाव घ्यावे, वाटे तुझीच व्हावे या कोवळ्या कळ्यांना. तो पुढे वाचू लागला. एकाहून एक सुंदर चारोळ्या कविता लिहिलेल्या होत्या. तिचे लिखाण वाचून तो भारावून गेला. तेव्हा आपली बायको खरंच किती संवेदनशील आहे याची त्याला जाणीव झाली. आपण तिच्यातील इतर गुण न पाहता फक्त एका गोष्टीसाठी तिचा रागराग केला, ही गोष्ट आठवून त्याला आता खूप वाईट वाटत होते. जेव्हा त्याने स्वतःचा हट्ट बाजूला करून शांततेने विचार केला तेव्हा त्याच्या लक्षात आले की नकळतपणे आपण सीमावर प्रेम करायला लागलो आहोत. तिच्यापेक्षा योग्य बायको आपल्याला मिळू शकली नसती, पण तिच्यासमोर व्यक्त व्हायला आपण उशीर केलाय ह्याची जाणीव त्याला झाली आणि आणखी उशीर व्हायला नको म्हणून केदार दुसऱ्याच दिवशी सकाळी सीमाच्या गावी जायला निघाला. इकडे लग्नानंतर बऱ्याच दिवसांनी माहेरी आलेली सीमा आनंदात होती, पण घरचे सारखे तिला केदारचे नाव घेऊन चिडवत तेव्हा मात्र तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडून जात होता. आपण केदारला आवडत नाही या गोष्टीच्या जाणीवेने ती क्षणात उदास होऊन जायची. ती अंगणातल्या झोपाळ्यावर विचार करत बसली होती. इतक्यात तिची आजी तिला चिडवत म्हणाली, काय ग सीमा, जावई बापूंना सोडून करमत नाही वाटतं, अशी उदास एकटीच का बसली आहेस? नाही आजी, असं काहीच नाही, मला इथे करमत आहे, असं सीमा गोंधळातच म्हणाली. तितक्यात बाहेरून घराकडे येत केदार म्हणाला, पण मला तुला सोडून अजिबात करमत नाही म्हणून मीच इकडे आलोय. केदारला पाहून सीमाला आश्चर्य वाटले. केदारने आजीला नमस्कार केला आणि आजी केदार आल्याचे घरात सांगायला तिथून निघून गेल्या. तेव्हा सीमा केदारला म्हणाली, तुम्ही इथे कसे? म्हणजे काही काम होते का? नाही, फक्त तुला सोडून करमत नव्हतं म्हणून आलो इथे, असं केदार म्हणाला. पण तुम्हाला तर मी, सीमा अडखळतच म्हणाली आणि अर्ध्यातच गप्प बसली. मला माहित आहे मी तुला खूप त्रास दिला, त्याची जाणीव सुद्धा आहे मला. स्वतःच्या चुकीची सुद्धा आणि तुझ्यावर असलेल्या प्रेमाची सुद्धा जाणीव आहे.
आधीच बोलायला मी कमी आहे, पण प्रेम व्यक्त करायला उशीर करून चालणार नाही हे माझ्या चांगलंच लक्षात आलं आहे माझ्या. म्हणूनच. केदार बोलताना तिथेच थांबला. म्हणूनच काय? सीमाने जरा अडखळतच विचारले. सीमाने हे विचारताच केदार एका गुडघ्यावर खाली बसला आणि तिचा हात हातात घेत म्हणाला, म्हणूनच तुला सांगायला आलो आहे. I love you Seema. केदारच्या अशा वागण्याने सीमा लाज गेली. इतक्यात दोघांचेही लक्ष दाराकडे गेले. घरची सर्व मंडळी त्या दोघांकडे पाहून गालातल्या गालात हसत होती. त्यांना पाहून सीमा लाजली आणि आत निघून गेली. पण तिचं मन मात्र अजूनही प्रेमाच्या हिंदोळ्यावर झुलत होते. लग्नाला बरेच महिने झाले असले तरीही दोघांचा संसार खऱ्या अर्थाने आजपासून सुरू झाला होता. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथाला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन कथेसह. धन्यवाद.